माझा डाळिंब या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे मी स्वागत करतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये जे डाळिंबाची पॅकिंग होत आहे, पाचशे ग्रॅमपासून पुढे फळांची साईज आहे. फळांना चकाकी वगैरे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे चकाकी आहे. फळांची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. जागेवर एकशे एक्कावन्न रुपयेचा भाव दिलेला आहे. सलग तीन महिने पावसाळ्यात असलेली ही बाग आहे. खूप संघर्ष करावा लागलेला आहे या बागेसाठी. फळांची साईज आणि चकाकी व डागसुद्धा काही प्रमाणात आहे. पाच ते सहा डाग चालवून घेण्याची व्यापाऱ्यांची पण व्यापाऱ्यांनी बोली केलेली आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची माल तोडल्यानंतर छेडछाडपणा अजिबात नाही आहे. मालाची चकाकी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे. आणि ट्रान्सपोर्टचा माल असल्यामुळे आता ह्या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्हाला बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पॅकिंग होत आहे. माल देत असताना पूर्ण बोली करूनच माल द्यावे, अन्यथा काही वेळेस सौदा अंगलट पण येऊ शकतो. पाच ते सहा टिपके जागेवर धकून घेण्याची बोली केलेली आहे. तुम्ही बघू शकता काही फळांवरती डाग पण आलेले आहे, पण तरी बोली असल्यामुळे पंधरा दिवसाच्या अगोदर सौदा केलेला होता, तरी पण व्यापाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची तक्रार न करता त्यांनी माल चालवून घेतलेला आहे. लॉंग ट्रान्स लॉंग ट्रान्सफरचा माल असल्यामुळे कारणे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फळांची मांडणी व त्यांचा चकाकी वगैरे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतर शेतकऱ्यांना पण हे व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांच्यातसुद्धा बदल होईल. सहकार्याची भावना ठेवा. डाळिंब क्षेत्र म्हणजे खूप संघर्षाचं क्षेत्र मानलं जातं, कारण की सलग तीन महिने पाऊस असल्या कारणाने ह्या प्रकारची क्वालिटी मिळवणं इतकं सोपं नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागेवरती खूप खूप डाग आलेले आहेत. तेल्यासारख्या भयंकर परिस्थितीत बाग आणणं म्हणजे एक कुतूहलाचंच उदाहरण म्हणता येईल याचं. बघू शकता तुम्ही, पूर्ण बॉक्स पॅक झालेला आहे.